आपण आज विजूभाऊसाठी जमलेलो आहोत. आज आपण विजूभाऊसाठी जमलेलो आहोत. माझी आणि विजूभाऊंची तशी काही फारशी ओळख नाही, पण एका मित्रामुळं त्यांची माझी ओळख झाली आणि मी त्यांच्या कार्याबद्दल थोडी तपासणी केली असता मला सगळ्यात कॅन्डिडेट उत्तम असा कोहिनूर हिरा सापडलेला आहे. आणि शक्यतो देहरे गावातून जे जास्तीत जास्त विजूभाऊंना मतदान कसं होईल याची शाश्वती मी देतो. आणि आमच्या सर्व दिव्यांग बंधूंतर्फे तुम्हाला पाठिंबा जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पारनेर तालुक्यात येतो. एक व्यक्तिमत्व विजूभाऊंच्या सातत्याने संपर्कात आहे. सन्मान्य टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. सिद्धार्थ तांदळे यांना विनंती करतो की आपण सर्वांशी या ठिकाणी संवाद साधायचा आहे.
आज या ठिकाणी आपल्या पारनेर नगर 224 विधानसभा मतदारसंघाचं लाडकं नेतृत्व तुम्हा आम्हा सगळ्यांचे विजू भाऊ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या स्वागतात विजू भाऊचं सगळ्यांनी नगर तालुक्यात स्वागत करा. जरा टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. एकदा हात वर करून सगळ्यांनी घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विजू भाऊ तुम आगे बढ़ो. आज या ठिकाणी निमगाव वाघा या ठिकाणी आपल्या पारनेर नगर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, अपक्ष उमेदवार, पक्षाच्या उमेदवाराच्या सभेला सुद्धा एवढे लोक येत नाही. आम्ही काल विद्यमान खासदारांची सभा बघितली, अक्षरशः बोकड्याचं मटण, कोंबडीची बिर्याणी हे करून लोक भरून आणले आणि त्या ठिकाणी 100-150 लोकांचा मेळावा झाला. इथंच झाला मला वाटतं ना, याच ठिकाणी, या ठिकाणी मेळावा झाला. तुम्हाला सांगतो, आपलं वातावरण एकदम चांगलं आहे, अनुकूल आहे. आज 43 गावातील प्रत्येक गावातील 10-5, 10-5 पोपटे लोक, तरुण लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो. आता तुम्हाला सांगायचा उद्देश एकच, निवडणूक 10-12 दिवसावरती आलेली आहे. प्रत्येकाने ही जर निवडणूक आपल्याला जिंकायची असेल, ही जर निवडणुकीत आपल्याला स्वतः आमदार व्हायचं.
असेल म्हणजे इथून मागच्या टायमावर नाही की तुम्हीच आमदार आहेत आणि मला सगळे हंग्याला, असं काम नाही. हे सगळं आपल्या सगळ्यांना हातात घ्यावं लागणार आहे. त्यावेळेस विजूभाऊ आमदार होतील. आता तुम्हाला विजूभाऊंची पार्श्वभूमी सगळ्यांना माहितीच आहे. विजूभाऊंनी 2014 पासून आतापर्यंत 2024 पर्यंत संघर्षच केलेला आहे. आता 2014 साली सुद्धा विजूभाऊंचे लहाने भाऊ नंदू भाऊ, आता ते समजा आपल्यात नाही, त्यावेळेस सुद्धा अशीच परिस्थिती क्रिएट केली. माझे आमदारांनी त्यावेळेस सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस म्हणून नंदू भाऊला तिकीट दिलं नाही, तरी सुद्धा सगळ्यात कमी वयातला सगळ्यात जास्त मतांनी अपक्ष उमेदवार म्हणून नंदू भाऊ 2024 ला नगरसेवक झाले होते. त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला आता 2024 ला करायची आहे. कोणी म्हणत असेल की आपल्याकडे पक्ष नाही, आपल्याकडे तिकीट नाही, आपल्याकडे काय नाही, आपल्याकडे काय नसू द्या, अजून खूप मोठ्या मोठ्या शक्त्या आपल्याकडे येणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. आपण फक्त पुढाऱ्यांच्या काय नादी लागू नका कोणत्याच गावच्या, जे आपल्या बरोबर आहेत ते राहू द्या. फक्त आपलं बूथ, आता आपल्या मतदारसंघात 468 बूथ आहेत, 468 बूथ मध्ये 5 उमेदवार आहेत, त्याच्यापैकी अजून पुन्हा घालून लय पाणी जायचंय, लय घडामोडी व्हायच्या. तुम्ही काळजी करू नका, प्रत्येकाने फक्त आपलं बूथ कॅप्चर करा. अजून सगळ्या गोष्टी अनुकूल होणार आहे. त्यामुळे आता आपण स्पर्धेत 25-30% आहोत, अजून खूप आपल्याला ताकद लावायची आहे. आणि आपल्याला निवडणूक कशासाठी करायची, तर आपल्याला निवडणूक या पारनेर तालुक्यातली बेरोजगारी हटवण्यासाठी करायची. लोकांनी, नगर तालुक्यातल्या लोकांनी फक्त यांचे झेंडे लावायचे का, यांच्या सतरंजा उचलायच्या का? ठीक आहे, आपल्यातले काही मुलं उद्योग व्यवसाय करतात, काहींना घरी 10-5 एकर शेती आहे, आपण त्यांच्यासाठी बी लढणारच आहे. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, आज अक्षरशः परिस्थिती अशी आहे की आपल्या तालुक्यातल्या लोकांचे नोकरी आणि बेरोजगार झाले, त्याच्यामुळे लग्न होत नाही, कोणी मुली देत नाही. आपल्याला जर ही बेरोजगारी हटवायची असेल तर, आणि हे म्हणतात की आता विजू भाऊला तिकीट नाही, विजू भाऊच्या पाठीमागे शक्ती नाही, सगळ्या शक्ती आपल्याच बरोबर आहे, काळजी करू नका. आपण काय एवढे दूध थोडे नाही अपक्ष उभे राहायला, तुम्ही काळजी करू नका, सगळे गाणे वाजतील. आणि तुम्हाला सांगतो, महायुतीच्या नावाखाली जे म्हणतात ना, माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे, मला लढू द्या. आणि तुम्ही 5 वर्ष कुठे गेलते? निमगाव वाघ्यात कर्डिले साहेब आणि सुजय दादा सोडून तुमचा कार्यकर्ता आहे का? नगर तालुक्यात ते 2 माणसं सोडून तुमचा कार्यकर्ता आहे का? तुम्ही दाखवा एकदा कर्डिले साहेब आणि सुजय विखे पाटलाची महायुती सोडून तुम्ही फक्त 100 लोकांचा मेळावा घ्या, तुमच्या टांगा घालून कोणत्या बी चौकात जाईल.
आणि सुशिक्षित विचारवंताचा तालुका आहे, अण्णा हजारेंचा तालुका आहे, पद्मश्री पोपटराव पवारांचा तालुका आहे. अशा विचाराच्या माणसाला आता तुम्ही पहा, तुम्हाला सांगतो, हे सभा मंडप, कॅट्या, रस्ते हे कोणी आमदार झालं तर करणारच होते. आता ते माझे आमदार 15 वर्ष आमदार होते, त्यांना आता काय परिस्थिती त्यांची, ते म्हणते माझी बी शेवटची इच्छा आहे, मला लढू द्या. ते दाते सर मी म्हणतो माझी शेवटची इच्छा होती म्हणून मला लढू द्या. तो तर काही गडी थांबायलाच तयार नाही. तो म्हणतो मी झालं का माझी बायको, माझी बायको झाली की माझा भाऊ, आणि माझा भाऊ झाला का माझं पोरग. तुम्हाला सांगतो आज अशी परिस्थिती आहे, आपल्यासारख्या तरुणांनी काय राजकारणात यायचं नाही का? आणि राजकारण करायचं कधी? आता त्या सरांचं वय 65, त्या माझ्या आमदाराचं वय 75, हा गडी खासदार झालाय, आता काही थांबतच नाही. मग आपल्या सगळ्यांनी काय करायचं? यांचे झेंडे उचलायचे, यांच्या सतरांडे उचलायच्या. आणि तुम्हाला सांगतो मी तुम्हाला आहे ना जाताना एक रेकॉर्डिंग ऐकवणार आहे, ऐकू तुम्ही. तुम्हाला सांगतो, एका आहे ना सगळ्यांना सांगतो, आपण सगळे चिंता नाही साथ या सत्य माणसाचीच देऊ, चिंता नाही साथ या सत्य माणसाचीच देऊ. आणि सांगून टाका त्या सगळ्यांना, आम्ही तर आमच्या जीवावरती आमदार होणारच आहे. आणि कुठून मत आले, कुठून गेले आणि कुठून एवढे मत पडले हे तुम्हाला कळणार नाही, हे तुम्हाला 23 तारखेलाच कळेल. तुमची ना तुमची अख्खी महायुती आणि अर्धी महाविकास आघाडी विजय सदाशिव आवटीच्या मागे राहणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो. कारण पक्ष म्हणून नाही तर या माणसावरती प्रेम करणारे लोक आहेत. आणि आता या आपल्या एका खासदाराची रेकॉर्डिंग ऐकू तुम्हाला, थांबा, त्यांचाच कार्यकर्ता तुम्ही ऐकला असेल, ते गोरेगावचं प्रकरण झालं. माझ्या बी घरी माझं लहान लेकरू आहे, 7-8 महिन्याचं, माझं कुटुंब आहे, माझं कुटुंब उद्ध्वस्त करायला 10 वाजता जो व्यक्ती लोक घेऊन आला ना, तोच मला आज फोन करतोय, ते राहुल जावरे. तुम्हाला त्याची एक रेकॉर्डिंग ऐकतो. आता याला स्वप्न बघा कशाचं पडलंय, म्हणजे विजूभाऊ फक्त सांगायचे की यांना हे व्हायचंय ते व्हायचंय. मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकतो ना, काय व्हायचंय यांना, ऐका आता.
ते काय म्हणतो, मुख्यमंत्री जरी झाले तरी शुभेच्छा म्हणतो.
मुख्यमंत्री होणारच आहे आम्ही.
आता माझी काय हरकत नाही.
मुख्यमंत्री होणारच आहे भाऊ आम्ही. एक दिवस ह्या राज्याचे मुख्यमंत्री निलेश ज्ञानदेव लंके असतील.
हा राहुल जावरे म्हणतोय, एक दिवस या राज्याचे मुख्यमंत्री निलेश ज्ञानदेव लंके असतील आणि आपल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी बिहारला जायचं. हे मुख्यमंत्री झाले ना, सगळ्यांनी बिहारला जायचं कामाला, कारण हे आपलं सगळ्यांचं वाटोळ केल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्हाला सांगतो, आज एवढं तळतळीने का बोलतोय? अहो या माणसाचं आम्ही काम केलं 2019ला, यांच्यासाठी आजपर्यंत 10-5 लाख रुपये आम्ही बी खर्च केले, यांसाठी बॅनर लावले, सगळं केलं. ठीक आहे, आम्ही सुजय विखे पाटलाचं काम केलं. का काम केलं? तो माणूस वेल एज्युकेटेड आहे, खासदार म्हणून पदाला शोभणारा माणूस होता, म्हणून आम्ही सुजय विखे पाटलाचं काम केलं. आमच्या गावातून सुजय दादाला 10-5 मतांनी दादा पुढे, ठीक आहे, तुमच्या कंबराजवळचं गाव आहे कंबरगाव, त्या गावात सुजय विखे पुढे. या गोष्टीमुळे तुम्ही आमच्या घरी हाणायला लोक पाठवायचे, तुम्ही आमचं कुटुंब उद्ध्वस्त करायच्या, फोनवरून धमक्या द्यायच्या, आम्ही घरी नाही म्हणून आमच्या बायका पोरांना जाऊन दम द्यायचे. चालणार नाही. सगळ्यांनी एकदा हात वर करून सांगा, ही हुकुमशाही आपण हटवणार. आणि 2024 ला या 20 तारखेला 7 नंबरचं बटन आहे, हिरा या चिन्हासमोरील बटन दाबून आपण विजू भाऊला विजय करणार. आणि मग बघू हे कोणाच्या घरापर्यंत जाते आणि कोणाच्या दारापर्यंत येते. तुम्ही काळजी करू नका, सगळे आपल्या बरोबर आहेत. अजून 4-6 दिवसात सगळं चित्र स्पष्ट होईल. तोपर्यंत खिंड लढवा. 20 तारखेपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रत्येकाने आपलं बूथ जपा आणि विजू भाऊला प्रचंड बहुमताने विजयी करा. एकदा हात वर करून सांगा सगळ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराज की विजू भाऊ तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. तत्पूर्वी आपल्याशी बोलताय सन्माननीय उत्तम शेठ चौधरी.
जय श्रीराम. प्रथमतः भाऊसाहेब नानाभाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जास्त काही बोलण्याची इच्छा नाहीये, पण आपल्या एक सर्वसाधारण कुटुंबातील माणसाचं तिकीट कापण्यासाठी जर अख्खा नगर जिल्हा उभा राहत असेल तर आपण देखील सर्व ग्रामस्थांनी, नगर जिल्ह्यातील, पारनेर तालुक्यातील, नगर तालुक्यातील जनतेने विजूभाऊला जास्तीत जास्त सहकार्य करायचे म्हणून मी काही जास्त बोलत नाही. विजूभाऊंचं चिन्ह आहे हिरा आणि 7 नंबरचं बटन आहे, म्हणून आमच्या ग्रामस्थांनी विजूभाऊ आपटे यांना 77,777 रुपयाचा एक आर्थिक मदत म्हणून दिलेली आहे. ती विजूभाऊ यांनी स्वीकार करावी आणि जामगावातील जेवढे कार्यकर्ते आले असेल त्यांनी वरती येऊन आपण विजूभाऊला ते चेक प्राधान्य देणार आहे. लवकर यावरती विजूभाऊ यावर. अहो, ही मदत करणे गरजेचं आहे आपल्याला सर्वांनी. कोणी कोंबड्या एका शाळा एका म्हणून काहीतरी होऊन द्या थोडी एका. नाही नाही, हे आम्ही स्वतः आम्ही जामगाव ग्रामस्थांच्या वतीने कोणी 1000 दिले, कोणी 500 दिले. आमचे विवेक कावरे असतील, किशोर गुले मित्र परिवार असेल, किशोर चौधरी असतील, सोमनाथ शिंदे असतील. या विवेक चल ना, त्यांना घे इकडं. या इथं या. जामगावच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने विजूभावांना एक आमच्या वतीने छोटीशी भेट.
7 नंबर चालू क्रमांक 7 नंबरचं बटन दाबायचं जामगाव नगरीच्या वतीनं. या ठिकाणी मात्र रक्कम दिली जाते, चेक दिला जातोय 77,777 रुपये. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
सगळ्यांचे इथं सरचे स्वागत करतो, हार्दिक अशा प्रकारचं अभिनंदन करतो. यानंतर मी मंचावरती येण्यासाठी विनंती करतो सोनू काळे, आपण मंचावरती या. एक एक मिनिटामध्ये आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. सोनू भागवत दादा, आपण मंचावरती यायचं आहे. त्याचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. त्याच्यानंतर थेट आपल्याशी मात्र विजूभाऊ या ठिकाणी बोलतील. तत्पूर्वी या ठिकाणी सोनू भागवत आपले विचार आणि आपल्याकडे मतरूपी आशीर्वाद भाऊसाठी मागतील.
224 नगर पारनेर विधानसभा मतदारसंघ निवडणूक निमित्ताने आपण इथे जमलेलो आहे. आपले अपक्ष उमेदवार विजूभाऊ, विजूभाऊचं तर तुम्हाला सगळं माहिती आहे. विजूभाऊ का काहीच नाही, अपक्ष म्हणजे आपणच उमेदवार आहे, अशी ही लढाई आहे. बाकीच्या का सगळ्यांका दोन नंबर धंदे, आपले कोण कार्यकर्ते जसे दोन नंबर धंदेवाले. आपण सर्वसामान्य माणूस आहे, विजूभाऊ आपला सर्वसामान्य माणूस आहे. अपक्ष उमेदवार जरी म्हणला आता तिकीट तिकीट कमवून कापलं म्हणजे विजू भाऊ का पैसे नाही, विजू भाऊ का काय नाही. अरे पण हे एवढे मावळे आहेत ना, जरी तिकीट नसलं, हे पैसे नसले तर काय झालं? आणि भाऊवर काय अन्याय झाला, कसं झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. मी कधी बोललो नाही, पण मला बाकीच्यांच्या आग्रहामुळे बोलावं लागलं. आता देवीचा विषय, जर पोरा रोजगार बेरोजगार करायला लागले, मावठा देवीला काय आपण आपल्या आईबापांना वैष्णव देवीला नेऊ शकतो ना. त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं, आपण त्यांच्यासाठी एवढं करू शकत नाही का? मावठा देवीचं काय आहे? जर आपल्याला रोजगार भेटला, आपल्या सारखं भाऊनी जर आपल्याला एवढं केलं तर आपण काय करू शकतो हे कळेल त्यांना आता. आणि पहिलं भाऊनी काय केलं, कोणामुळे काय झालं तुम्हाला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं हे फोन बिन कोणाचंच काय ऐकू नका, कोणाला भेऊ नका, कोणाला भ्यायचं काहीच कारण नाही. जेवढा माणूस आपल्या पाठीमागे उभा आहे, एका फोनवर काही करू शकतो. विजू भाऊची माझी ओळख एक गाडी विकल्यामुळे एका फोनवर झालेली आहे, पण माणूस कसा आहे काय आहे, ज्याने ओळखला तोच माणूस खरा आहे विजू भाऊ. त्याच्यामुळं येत्या 20 तारखेला कोणाच्याच भूल थापेला बळी नका पडू. हिऱ्यासमोर कोहिनूर हिरा आहे आणि ह्यो हिरा 100 नाही 110% निवडून येणार आहे, मी असं सांगतो. आणि कोणी काही सांगू द्या, वातावरण नाही, काय नाही, काय नाही. हे भाऊ संघ आज ज्येष्ठ मंडळी कोणच नाहीये, कशी येणार आहेत, काय येणार आहेत हे सगळं कळणार आहे. पण ही वानर सेना काय करणार आहे कोणालाच कळणार नाही. त्याच्यामुळं हिऱ्यासमोरील बटन दाबून भाऊला आमदार करा, एवढं बोलतो, थांबतो.